कुंभ राशी तुम्हाला या दहा गोष्टी सहन कराव्याच लागणार, याशिवाय पर्याय नाही. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी. स्वागत आहे तुमच स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनेल. कुंभ राशीच्या व्यक्तींच्या जीवनात काही विशिष्ट आव्हाने असतात, ज्यांना त्यांना सहन करावंच लागतं. त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या वैशिष्ट्यांमुळे आणि सामाजिक परिस्थितीमुळे या अडचणी उद्भवतात. याविषयी आपण सविस्तर माहिती पाहूया. एक. समजून घेण्यात अडचण. कुंभ राशीचे लोक अतिशय कल्पक, दूरदृष्टी असलेले आणि क्रांतिकारी विचार करणारे असतात. त्यांच्या विचारांमध्ये गती आणि वैशिष्ट्य असते, परंतु बऱ्याच वेळा हे विचार इतर लोकांच्या आकलनापलीकडे जातात. त्यामुळे त्यांना असं जाणवतं की त्यांच्या कल्पनांना योग्य प्रकारे न स्वीकारता त्यांची उपेक्षा केली जाते. उदाहरणार्थ, कामाच्या ठिकाणी ते नेहमीच नवीन कल्पना मांडत असतात, पण त्या पारंपरिक दृष्टिकोन असलेल्या लोकांना पटत नाहीत. नात्यांमध्ये ते त्यांच्या जोडीदाराशी किंवा मित्रांशी बौद्धिक चर्चेत व्यस्त होतात, पण दुसऱ्या व्यक्तीला ती चर्चा कठीण किंवा कंटाळवाणी वाटू शकते. त्यामुळे गैरसमज निर्माण होतात. दोन. भावनिक दुरावा. कुंभ राशीचे लोक बौद्धिकदृष्ट्या खूप प्रगल्भ असतात, पण भावना व्यक्त करण्यात ते कमी पडतात. ते आपल्याच जगात रमणारे असतात, ज्यामुळे इतरांना त्यांचा भावनिक कोरडेपणा जाणवतो. यामुळे त्यांना अनेकदा नात्यांमध्ये ताणतणाव सहन करावा लागतो. ते नात्यांमध्ये फार जास्त भावनिक गुंतवणूक करण्याऐवजी त्यावर वस्तुनिष्ठ दृष्टिकोन ठेवतात, ज्यामुळे जोडीदाराला ते फारच अडगळीत ठेवतात. स्वतःच्या दुःखाबाबत ते कमी बोलतात आणि ते स्वतःशीच राखून ठेवतात, ज्यामुळे त्यांना आतून अस्वस्थता जाणवते. तीन. स्वातंत्र्यावर मर्यादा. कुंभ राशीचे लोक त्यांच्या स्वातंत्र्याला खूप महत्त्व देतात. त्यांच्या दृष्टिकोनानुसार त्यांना कोणतेही बंधन आवडत नाही, मग ते वैयक्तिक जीवनाशी संबंधित असो किंवा व्यावसायिक. परंतु आयुष्यातील काही वेळा अशा परिस्थिती येतात की त्यांना हे बंधन सहन करावे लागते. कुटुंबियांचे नियम. जर त्यांचे कुटुंबीय फार पारंपरिक विचारसरणीचे असतील, तर कुंभ राशीच्या व्यक्तींना आपली स्वप्न बाजूला ठेवून कुटुंबाच्या अपेक्षांना सामोरे जावे लागते. समाजाच्या मर्यादा. त्यांची स्वतंत्र विचार करण्याची क्षमता कधीकधी समाजाच्या चौकटीत बसत नाही, ज्यामुळे त्यांना कोंडल्यासारखं वाटतं. चार. अत्यंत विचार करणं. कुंभ राशीच्या लोकांची बौद्धिक क्षमता फार उच्च स्तराची असते. त्यांना प्रत्येक गोष्टीचा बारकाईने विचार करण्याची सवय असते, पण कधीकधी ही सवय त्यांच्यावर उलट प्रभाव टाकते.
ते जास्त विचार करून निराश होतात, विशेषतः जेव्हा त्यांना योग्य उत्तर सापडत नाही. भविष्याबद्दल सतत विचार करणे किंवा त्यांच्या ध्येयांवर पोहोचण्यासाठी किती अडथळे आहेत याचा विचार त्यांना अस्वस्थ करतो. पाच. समाजाचा दबाव. कुंभ राशीच्या व्यक्तींना त्यांच्या विचारांसाठी आणि कृतींसाठी टीका सहन करावी लागते, कारण त्यांचा दृष्टिकोन वेगळा असतो आणि ते रूढिवादी विचारांशी फारसा जुळत नाहीत. ते समाजातील चुकीच्या गोष्टींविरोधात उभे राहतात, पण त्यामुळे त्यांना विरोध सहन करावा लागतो. त्यांच्या स्वतंत्र विचारांमुळे लोक त्यांना अहंकारी किंवा वेगळे म्हणतात, जे त्यांच्यासाठी मानसिकदृष्ट्या त्रासदायक असते. सहा. अनोळखीपणा आणि एकाकीपणा. कुंभ राशीचे लोक स्वतःच्या स्वप्नांमध्ये मग्न असतात. त्यांना स्वतःचा एक अनोखा मार्ग हवा असतो, जो इतर लोकांसाठी अपरिचित असतो. त्यामुळे ते स्वतःला समाजापासून वेगळं ठेवतात, ज्यामुळे एकाकीपणा जाणवतो. त्यांची जीवनशैली इतरांपेक्षा वेगळी असल्यामुळे लोक त्यांना फारसं जवळ करू शकत नाहीत. सात. नियंत्रणावर प्रतिक्रिया. कुंभ राशीच्या व्यक्तींना त्यांच्या आयुष्यावर नियंत्रण ठेवणे आवडते. जर कोणी त्यांना नियंत्रित करण्याचा प्रयत्न केला तर ते मनातून खूप खीण होतात. तरीही काही परिस्थितींमध्ये त्यांना हे सहन करावं लागतं. कामात वरिष्ठांकडून आलेल्या कठोर आदेशांना ते नाईलाजाने मान्य करतात. कुटुंबात कधी कधी कुटुंबाच्या जबाबदाऱ्या त्यांना स्वातंत्र्य सोडून वागायला भाग पाडतात. आठ. स्वप्नभंग. कुंभ राशीचे लोक मोठ्या स्वप्नांचा पाठपुरावा करतात. ते कल्पनाशक्तीच्या बळावर भविष्याचे सुंदर स्वप्न रंगवतात. पण जेव्हा या स्वप्नांना वास्तवाचा सामना करावा लागतो, तेव्हा त्यांना स्वप्नभंगाचा त्रास सहन करावा लागतो. निराशा आणि अपेक्षाभंगामुळे त्यांचं मानसिक संतुलन बिघडतं. नऊ. मोकळेपणाचा गैरफायदा. कुंभ राशीचे लोक खूप मोकळे आणि परोपकारी असतात. त्यांना इतरांना मदत करायला आवडतं, पण त्यांचा हा स्वभाव कधी कधी त्यांच्यावरच उलटतो. त्यांच्या चांगुलपणाच्या स्वभावाचा लोक गैरफायदा घेण्यासाठी वापरतात. यामुळे त्यांना मनस्ताप आणि फसवणुकीचा त्रास सहन करावा लागतो. दहा. धैर्य आणि संघर्ष. कुंभ राशीच्या व्यक्तींचा स्वभाव खंबीर असतो, पण तरीही काही संघर्ष अशा स्वरूपाचे असतात की त्यांना ते सहन करण्याशिवाय दुसरा पर्याय नसतो. आर्थिक संघर्ष. ते नेहमीच मोठ्या कल्पना मांडतात, पण त्या प्रत्यक्षात आणताना आर्थिक मर्यादा येतात. आयुष्याबद्दलची अनिश्चितता. ते कधी कधी आयुष्यातील अज्ञाततेमुळे घाबरतात, पण तरीही ते पुढे जात राहतात. कुंभ राशीला सल्ला. या सर्व गोष्टींवर मात करण्यासाठी कुंभ राशीच्या व्यक्तींनी काही गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात.
एक. भावनात्मक संतुलन साधा. आपले विचार आणि भावना व्यक्त करण्याचा सराव करा. दोन. आत्मविश्वास ठेवा. समाजाच्या टीकेला फारसे महत्त्व देऊ नका आणि स्वतःच्या विचारांवर विश्वास ठेवा. तीन. सहिष्णुता वाढवा. जिथे बंधनं आहेत तिथे संयमाने परिस्थिती हाताळा. चार. स्वतःसाठी वेळ द्या. ध्यानधारणा किंवा आपल्याला आनंद देणाऱ्या गोष्टींमध्ये सहभागी व्हा. कुंभ राशीच्या व्यक्तींनी या आव्हानांना सकारात्मक दृष्टिकोनाने पाहिल्यास ते त्यांच्या यशाचा मार्ग प्रशस्त करू शकतात. तर मित्रांनो आणि मैत्रिणींना आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि यामधील तुम्ही कोणत्या गोष्टीचा सामना केला तेही मला सांगा. असेच आपले नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.